Udise प्लसमध्ये इयत्ता पहिली विद्यार्थी माहिती भरणे सुरू झालेले आहे. आधार क्रमांक असलेले तसेच नसलेले विद्यार्थी कसे ॲड करावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वेबसाईट आहे S D M S dot udise plus dot G O V dot in. इयत्ता पहिली विद्यार्थी नोंदणी कशी करावी? S D M S portal open करावे. त्यामध्ये शाळेचा युडायस कोड, पासवर्ड टाकून कॅप्चा कोड टाकावा आणि त्यानंतर लॉग इनवर क्लिक करावे. आपण फक्त इयत्ता पहिलीचेच विद्यार्थी ॲड करू शकतो. इतर वर्गातील विद्यार्थी इम्पोर्ट करून ॲड करावे लागतील. त्यानंतर दोन हजार चोवीस पंचवीसवर क्लिक करावे. त्यानंतर इयत्ता पहिलीच्या समोर व्ह्यूवर क्लिक करावे. व्ह्यू अँड मॅनेजवर ॲड स्टुडंट असा ऑप्शन आपल्याला दिसत आहे, त्यावरती क्लिक करावे. इयत्ता तुकडी निवडून ॲड स्टुडंटवर क्लिक करावे. त्यानंतर या ठिकाणी सुरुवातीला विद्यार्थ्याचे नाव शालेय रेकॉर्डप्रमाणे टाकायचे आहे. विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव आणि आडनाव. त्यानंतर जेंडर निवडायचं आहे. विद्यार्थ्याची जन्मदिनांक, ही जन्मदिनांक आधार कार्डप्रमाणे असावी. जन्मतारीख वेगळी असेल तर आधार व्हॅलिड होणार नाही. त्यानंतर या ठिकाणी स्टेट कोड आहे, तो ऑप्शनल आहे. त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव, या ठिकाणी टाकलेले नाव आपण वडिलांचे कॉपी करून पेस्ट करू शकतो. त्यानंतर गार्डियन नेम, पालकांचे नाव ऑप्शनल आहे. त्यानंतर आधार क्रमांक, आधारवरील माहिती आपल्याला या ठिकाणी लागेल, त्यासाठी योग्य आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आधार क्रमांक चुकीचा असेल तर तो टॅब रेड राहणार आहे. या ठिकाणी आधार क्रमांक योग्य टाकावा आणि आधार कार्डनुसार विद्यार्थ्याच्या नावाचे स्पेलिंग, आधारप्रमाणे स्पेलिंग टाकले तरच विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिड होणार आहे.
त्यानंतर सेव्हवर क्लिक करायचे आहे. विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव आणि जन्मदिनांक पुन्हा एकदा बरोबर असल्याची खात्री करावी आणि कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे. आधार क्रमांक नसलेल्या विद्यार्थ्याची माहिती कशी भरायची ते आपण आता पाहूया. विद्यार्थ्याचे पूर्ण नाव शालेय रेकॉर्डप्रमाणे या ठिकाणी आपल्याला टाईप करायचे आहे. नाव टाईप करताना मध्ये एक स्पेस सोडावा. त्यानंतर जेंडर निवडावा. विद्यार्थ्याची शालेय रेकॉर्डप्रमाणे जन्मदिनांक या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर स्टेट कोड ऑप्शनल आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचा स्टुडंट I डीसुद्धा टाकू शकतो. त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव कॉपी करून टाकायचे आहे. त्यानंतर पालकाचे नाव हे सुद्धा ऑप्शनल आहे. आधार क्रमांक नाही तर या ठिकाणी नऊ हा अंक बारा वेळा टाकावा. आधारवरचे नाव या ठिकाणी दिसणार नाही आणि सेव्ह या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव आणि जन्मदिनांक बरोबर असल्याची खात्री करून कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे. आपण यादीमध्ये पाहू शकतो त्या विद्यार्थ्याचे नाव आले आहे का. या ठिकाणी दोन्ही विद्यार्थ्याची नावे ॲड झालेली आहेत. सध्या विद्यार्थी माहिती अपडेट करणे बंद आहे. ही माहिती आपण नंतर अपडेट करू शकतो. ॲक्टिव्ह स्टुडंटमध्ये विद्यार्थी यादी पाहावी. आधार माहिती भरलेल्या विद्यार्थ्याच्या समोर व्हॅलिड असा व्हॅलिडेट असा ऑप्शन आलेला आहे, परंतु सध्या आधार माहिती व्हॅलिड करणे बंद आहे. आपण पाहू शकता सध्या ही सुविधा बंद आहे. फक्त आपण इयत्ता पहिलीतील विद्यार्थी ॲड कसे करावेत ते आपण पाहिलेले आहे. धन्यवाद.